नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
तुम्ही जर समोसा प्रेमी असाल तर हा व्हिडिओ अवश्य लक्ष देऊन पहा. उल्हासनगरमधील शहर पूर्व आशाळेगाव इथला हा व्हिडिओ आहे. एका मिठाईच्या दुकानात समोसा आणि कचोरीचं पीठ पायाने मळण्याचा प्रयत्न झाला. व्हिडिओ दिसत असल्याचं पाहायला मिळतंय. एका पत्र्याच्या शेडमध्ये एक कामगार काम करतोय. यावेळी बाहेरून कुणीतरी त्याचा व्हिडिओ बनवत आहे. अस्वच्छ काम करणाऱ्या या जागेत सुरू आहे. कचोरी खाताना अनेक जण नक्की विचार करत असतील की अशा प्रकारचे घाणेरडे समोसे खाल्ल्यानं जुलाब, उलटी, टायफॉइड, कावीळ, अन्न विषबाधा आदी आजार होऊ शकतात. त्यामुळे स्वच्छ आणि परवानाधारक ठिकाणीच तुम्ही अन्नपदार्थ खावेत असं आम्हीही तुम्हाला सांगू. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अन्न आणि औषध तसेच पोलीस प्रशासनाने चौकशी केली आहे असं देखील पुढे येत आहे. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.